नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. ही आनंदाची बातमी नेमकी काय आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. मुख्यमंत्र्यांनी आता शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारची घोषणा केलेली आहे, काही नवीन योजना आहे का, कोणत्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहेत का, हेच संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब देखील नक्की करून घ्या. तर मित्रांनो, राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात गट शेतीसाठी लवकरच नवं धोरण जाहीर केलं जाणार असल्याची माहिती दिली आहे, घोषणा केली आहे. शेतजमिनीचं तुकडीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव आणि यांत्रिकी शेतीतील अडचणी लक्षात घेता गट शेती हा एक शाश्वत पर्याय ठरू शकतो, असं मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केले. बालेवाडीत छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल येथे पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते फार्मर कप दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. या कार्यक्रमात त्यांनी विविध कृषी गटांचा सत्कार केला आणि शेतकऱ्यांना शेतक सरकारच्या नव्या योजना समजावून सांगितल्या. मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं की राज्यातील पंच्याहत्तर टक्के शेतकरी अल्पभूधारक आहेत. त्यांच्याजवळ एक ते दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेणं, आधुनिक यंत्राचा वापर करणं कठीण होतं. अशा परिस्थितीत गट शेती हा एक शेतीला बळकटी देणारा उपाय ठरू शकतो. मोठ्या प्रमाणावर उत्पादन एकत्रित शेत जमी जमिनीवर एकसंध शेती केल्यामुळे उत्पादन क्षमतेत वाढ होते. यांत्रिकी शेतीस मदत, ट्रॅक्टर, हार्वेस्टर यासारखी महागडी यंत्र सामायिक वापरली जाऊ शकतात. तंत्रज्ञानाचा वापर, ड्रोन, ठिबक सिंचन, मृद व्यवस्थापन यासारखी आधुनिक तंत्रे वापरणे शक्य होते. समन्वय वाढतो, घंटे तंटे कमी होतात आणि आर्थिक लाभात वाढ देखील होते. सरकारी योजनांचा फायदा, गट शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान, कर्ज सुलभतेने मिळू शकते. राज्यातील शेती शेती अधिक शाश्वत आणि तंत्रज्ञानाधारित करण्याच्या दृष्टीने हे धोरण महत्त्वाचं ठरत आहे. यामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेतीत नवसंजीवनी मिळणार असून त्यांची आर्थिक उन्नती, उत्पादन वाढ आणि शेतीतील टिकाऊपणा वाढणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की हे धोरण अंतिम टप्प्यात असून लवकरच अधिकृतपणे जाहीर केलं जाईल. शेतकऱ्यांनी समूह शेतीकडे वळण्याचा विचार करावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या धोरणामुळे महाराष्ट्रातील शेतीला नवं वळण मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांचा हा दृष्टिकोन शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदा ठरू शकतो आणि आता या योजनांच्या माध्यमातून, या शेती समीकरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न आणि या तांत्रिक जे तर मित्रांनो, अशा प्रकारे या सर्व योजनांच्या माध्यमातून आणि यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न घेऊन त्यांना आपला आर्थिक जो भार आहे तो सुद्धा वाढवता येऊ शकतो. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की आजची माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर नक्कीच करा. धन्यवाद.